एका हॅकरने दावे केले, दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये ई व्ही एममध्ये छेडछाड करून जिंकलं गेलं होतं आणि गोपीनाथ मुंडे यांचा मृत्यू नाही तर तो घातपात होता. आता दोन हजार चौदाच्या इलेक्शननंतर महाराष्ट्रात विधानसभा निवडणूकही झाली होती. त्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे आमदार anil gote ते निवडूनही आले होते. ते स्वतः आपल्यासोबत आहेत. गोपीनाथ मुंडे त्यांचे अत्यंत जवळचे नेते होते, त्यांच्याविषयी आपण त्यांना विचारू ते काय बोलतात. तर काय वाटतं तुम्हाला याच्यावरती?
नाही, या प्रकरणाशी मुंडे साहेबांचा मृत्यूशी संबंध जोडणं हे काय मला बरोबर वाटत नाही. का आता तो अपघात होता का घात होता हा ही बाब वेगळी आहे काय. पण एक गोष्ट निश्चित आहे की मुंडे साहेबांना माहीत होतं आणि ते गौप्यस्फोट करणार होते काय, हे सगळं बरोबर नाही काय. या गोष्टीवर माझा विश्वास, मला नाही वाटत की असं काय होतं काय.
पब्लिसिटी स्टंट वाटतं.
कारण म्हणजे तीन तारखेला त्यांचा मृत्यू झाला काय आणि दोन तारखेला आम्ही दोघं बरोबर होतो काय. असं काय त्याच्या म्हणण्यात नाही आलं, बोलण्यात खुश होतं खूप ते काय. आणि मला नाही वाटत मुंडे साहेब असं काय म्हणजे माहिती असतं तरी काय त्यांनी केलं असतं असा माझा अजिबात विश्वास नाही.
तुम्ही दोन तारखेला तेव्हा सोबत होते म्हणतात, तर आता एवढं जर मोठी गोष्ट आहे ती बोलण्यातून वाटतं, जवळच्या माणसांना जर कमीत कमी ते बोललेच असते, तुम्हाला असं काही जाणवलं होतं कधी?
हो, नाही नाही अजिबात नाही, काही नाही काय. उलट आमचं ठरलं होतं पाच तारखेला पंतप्रधानांना भेटायचं, मनमाड इंदोर रेल्वे मार्गासाठी पाच तारखेला तेवढ्या आपण पंतप्रधानांना भेटू काय. मग आणि म्हटलं ठीक आहे जाऊ आपण पंतप्रधानांना भेटायला काय. आलं लक्षात.
हम्म, हम्म.
त्यामुळे हे काय हे जे म्हणतात हे काय खरं नाही काय, म्हणजे मला माझा विश्वास नाही काय,
म्हणजे तुमचा वैयक्तिकरित्या विश्वास नाही याच्यावरती,
नाही नाही माझा विश्वास नाही. काय उगाच काहीतरी ते कशाचं एक वडाचं तेल वांग्यावर काढायचं आहे का, बरोबर नाही काय.
फक्त म्हणजे पब्लिसिटीसाठी साहेबांचं नाव मध्ये केलंय असं वाटतं,
पब्लिसिटीसाठी असं नाही काय,
म्हणजे खळबळच्या सनसनाटी निर्माण करण्यासाठी.
नाही काय. आता असं आहे की जे काय घडलं ते साहेबांच्या बरोबर गेलं, मग त्या हॅकरने सांगायला पाहिजे ना की कुठे भेटले मुंडे साहेब, काय झालं, कुठे भेटले, तुमचं बोलणं काय झालं काय. हां, आणि तो हॅकर इतका हुशार आहे काय, मग त्यांनी मुंडे साहेबांचा फोन टॅप करून ठेवला होता का काय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे अनेक गोष्टी आहेत त्याच्या, त्याची कुठेच उत्तरं नाही आहेत काय.
बरोबर, बरोबर. तर प्रश्न अनुत्तरित आहेत.